नमस्ते मंडळी, सर्वांना गौरी आव्हानाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आता इथं पूजा रांगोळी काढायला लागलेली आहे. आता आपल्याला गौरा इथं बाहेर ठेवायच्या त्या आणि मग आत घ्यायच्या त्या. पूजा, शुभेच्छा दे की फॅमिलीला आपल्या.
आओ. गौरी आव्हानाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी बी करायचं ते आम्हाला लक्ष्मी घ्यायचे ते आतमध्ये,
रांगोळीची तयारी चालू आहे पूजेची.
त्याच्यामुळं रांगोळीची तयारी चालू आहे. आणि हे पोरं अशी करतात मध्ये मध्ये.
या ठिकाणी पूजाने एकदम सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, गौरी आवाहन आणि आगमन. तर तयारी चालू आहे. हा मंडळी बघा, आता ह्या ठिकाणी आपल्या गौराईंचं मुखवटं ठेवलेलं आहे इथं इथं आणि सगळी काही तयारी झालेली आहे इथं. अं, फुलं, कापूर, साखर, धन, आरती आणि ही छाप मारायला पाणी लाल कुंकाचं हळदी कुंकू आहे. गौरी आव्हान. आणि ही बघा कशा दिसते ते आपल्या गौराई. हसायला लागल्या का नाही आज? हा. आणि मग आता गौरी आत न्यायला कोण कोण आले बघा. आपल्या सीतानाने आले त्या.
आलं बाबा माझं
<laughs> सीतानाने बोला.
आलोय बाबा गौऱ्या मला
हा हा वहिनी आहे त्या. वहिनी
वहिनी तर
लाजताय काय हो तुम्ही? हा वहिनी लाजते त्या बोलायला.
काय त्या दिवशी तुम्ही सांगितलं माझा अपमान केला यांनी.
<laughs> तर आणि पूजा आहे, अजून महिला येते त्या. आई गेली सगळ्या बायांना बोलवायला.
ताटण चमचा घेऊन उभा राहिली.
दर्शन इथं वाजवायला थांबलाय ताट आणि चमचा. परूबाई हाय बघा, परी कशी नटली या, खतरनाक. हा लाजती या परी. तर मग अजून बाया यायच्या त्या. <laughs> आता आले त्या बघा, सगळ्या महिला आल्या त्या आमच्या इथल्या.
काय पुरग काय बोलायचं
आणि आता गौरायला हळदी कुकू लावायला चालू आहे.
बाया काय करायचं मग काय तुला
<laughs>
भाजी नाही का?
अशा आमच्या इथं गौराई आत घेताना हा महिला येते त्या आणि असं गौराला बाहेर हळदी कुकू वगैरे वाहून मग आतमध्ये घ्याव्या लागतं त्या.
महिला येतात.
अशी आमच्या गावाकडची पद्धत असते बघा.
ये ग.
या कोण राहिले?
माझ्या काकाला येतं मग मी हळद कुंकू लावते तर.
काढते बाई.
हाय की हाय की हाय की चमचे हो का?
हाय आणली साखर हाय की.
इथं बायांना पाठ ठेवायचा
वहिनी वाटकी पान सुपारी ही साखर ही वाटकी साखर ही
काय
हा हा थोडी ठेव.
वाटकी नाही ती समय आता आतमध्ये लय असतंय भारी विद्या चिखला आता.
ए, मोय- हे काय मोहिनीच म्हणायला लागली काय वैष्णवी म्हणायला मोहिनीच म्हणायला लागली.
बया, इथं बसलंय की मी.
आले की का मामी?
ते हे आहे, कापूर आहे.
तुमच्या मामी सुद्धा आले त्या बघा.
सासूबाई म्हणा, सासूबाई.
हा, सासूबाई.
सासूबाई नाव बी सांगायची ती कावसा त्याच्यात.
ये पुन्हा दोरा घेताना नाव घ्यायला लावायची.
हा, त्याशिवाय जोरात घ्यायचा ना.
हा.
सीताबाई नसते का घरी?
मी चालल्यावर सीताबाई.
मी म्हणलं तिकडं तिकडं बघती ग मी. तुला कसं काय ध्यान झालं? होय, आतापर्यंत नव्हतं काय ध्यान?
हा.
किती दिवस झालं बघा, गाठच नाही आमची त्यांची कामाला होती त्याच्यामुळं.
या.
बाय.
ती टाकली तिला वाटतंय खडी साखर
हा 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 हा. मग तो असं करते का, ते असं करायचं, असं ही जी हात आहे ना, तो त्याच्यात असा घालायचा ना, असं द्यायचा.
काय तिला उगं कालवा करू नका भाऊ, व्हिडिओ काढते ते.
हा.
आपण ओरडल्याला दिसल ते.
तिला साखर दे खायला, साखर दे की.
हाय की पण ती कापूरच आण म्हणते तीच खायला.
खडी साखर वाटते तिला ती.
होय. हा, छान आहे गेली.
कापूर.
हाय हाय, आम्हाला
पोरी, ती कापूर आहे की वाट लावायचं असते.
हाय की, घालव की. फोटो काढा भाऊ.
होय.
माझा कशाला नाही, मी हे केलं नाही, अशीच आहे मी.
कोण आहे, कोण होतं काय? हा. तसंच बसायचं.
काय कांदा लावा गेलता काय बसायला?
होय, त्याच्यामुळे टाकली.
तिकडे तोंड करा.
कुठं?
मोबाईल आहे तिकडं.
अगं राहू दे काय. काय म्हणते?
थांबा नाही दादा.
तिथं म्हणला त्याला उडवायला बोलव.
या.
कोणाला?
पेटी आणली.
बरोबर. या की आव.
ती शिदू कुठं तर बाहेर गेलाय. आता लक्ष्मी नेल्या नेल्या की उडवायची त्या म्हणलं.
अजून कोण राहिले? हा, मग
तोच म्हणायचं असतं, काय आली लक्ष्मी आली, काय आली लक्ष्मी आली, कुणाच्या पायात आली, तो म्हणायचं कुणाच्या पायात
अहो, लक्ष्मी आली हे म्हणायचं. दोन्ही हाताने मारा छाप, मी वाजवते.
मोठ्यानं म्हणा.
आली.
मोठ्यानं म्हणायचं, लक्ष्मी आली
हा.
ताट खाली ठेवायचं.
म्हणायचं.
ताट एक जण घ्यायचं कोणीतरी.
थांब, खाली ठेवून ताट.
दमा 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 जमू.
थांब. असं इथं.
तिकडल्या बाजूने ये ग.
आणा इकडं. काय करावं वाजवा.
आता ग तसा धरा.
मला असं स- आले मी इकडे
जरा या पोक, ये.
चल वाजव
कुणाच्या पाय? काय आले? काय आले? काय आले?
हा, बाकी हा म्हणा.
काय आले?
लक्ष्मी आली.
जा पुढे त्या
कुणाच्या पाय?
गुरा ढोरायच्या, लेकरा बाळाच्या, लक्ष्मी
वाजवा आता.
काय
लक्ष्मी आली.
काय आली?
हा, बस का आता ही वर शकता का अजून?
बस का? घ्या की तुम्ही
हा? बरं.
काय आली?
हा, लक्ष्मी आली.
काय आली?
लक्ष्मी आली.
ठेवा आता. ठेवा तिकडं पलीकडे.
होय म्हणा.
होय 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 होय. हा
आता लक्ष्म्या आतमध्ये आणल्या त्या आपल्या गौराया आणि आता त्यांचा पाहुणचार चहा पाणी होणार आहे.
तर मंडळी, आपण घरामध्ये आता गौराई आणलेल्या आहेत त्या आणि पूजा त्यांना चहा पाणी करणार आहे. आता आल्या आल्या त्यांचा पाहुणचार पाणी वगैरे ठेवला आणि आता चहा देणार आहे आपण.
चहा ठेवायचा आहे लेकीसनी. तर अशा प्रकारे आमच्या गौरायांचं आगमन झालंय बरं का. घरात घेतले ते आता आम्ही. आता राहिलेली तयारी करायची, निवद वगैरे त्यांना भाजी भाकरीचं दाखवायचं आहे आणि मग राहिलेलं बाकीचं काम वगैरे करायचं. तर तुमच्या झाल्या का गण गौरी गणपतीच्या तयाऱ्या? हा, आणि राहिलेला आहे ते आपल्या बाप्पासनी द्यायचा आहे चहा
बाप्पा खुश आहे ते की हसते ते बाप्पा सुद्धा. चहा प्या म्हणा बाप्पांना. आणि इथं पोरांचं बघा वेगळंच चाललंय काहीतरी, फटाकडे उडवायचं. हा
वगैरे करायचं. आता मी तिकडं बायकांनी बोलवलं हळदी कुंकाला, तिकडं जाऊन येते आणि मग नंतर राहिलेली तयारी करायची स्वयंपाकाची. तर चला, तोपर्यंत तुम्ही पण विश्रांती घ्या. आता इथं स्वयंपाकाची सुरुवात केली आहे मी. पहिल्यांदा भाजी करून घेते आणि नंतर भाकरी करायचं. त्या इथं शेपूची भाजी चिरून धुवून घेतली. आता एवढ्या भाजीची एवढीच भाजी होईल, निवदावर ठेवायची एवढीच. आता आम्ही लहान होतो तेव्हापासून बघतो की प्रत्येक वेळेस लक्ष्मीला शेपूचीच भाजी असते बरं का. आणि कशामुळे त्यांना आपण लय आवडते काय की माझ्यासारखी का मला त्यांच्यासारखी आवडते शेपूची भाजी.
तर जर वेळेस आमच्या इकडं माहेरात का नाही लक्ष्मी बसवली ना, एवढं पदार्थ असतात पुढं ठेवलेलं, पण त्याच्यावर कधी माझी मला खाऊ वाटत नव्हतं बरं का. पण शापूची भाजी आणि शिळी भाकर ती मी सकाळ दे बरोबर.
मला खायचंय मम्मी, मला खायचं मम्मी,
आणि ती सकाळ
मम्मी या का चपली.
आता भाजी पण करून घेतली. आता चालाय त्या भाकरी, तिथे थोड्या भाकरी करून घेतली ते देवासाठी, गौरायासाठी. आता घरच्या मंदिरातल्या देवांना पण भाक भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि डाळ आम्हाला डाळ केली बरं का, कसली लाल डाळ, मसुरीची डाळ, लाल डाळ मसुरीची डाळ तर शिजवून घेतली आणि पोरांना भूक लागली आज.
मसुरीची डाळ म्हणायचं का तुला?
तर पहिल्यांदा भाकरी एक भाकर करून घेते म्हणलं मोठी. आता हे झाल्यावर आणि भाजीला म्हणजे कालवणाला, डाळीच्या कालवणाला फोडणी द्यायची, म्हणजे पोरं जेवून बसतेली. तर भूक लागली भूक लागली तर इथं कारभाऱ्याने मदत केली, कांदा आणि टोमॅटो चिरून दिलाय, लसूण बारीक करून ठेवलाय. आता मला फोडणीच द्यायची बरं का. आणि मग नंतर
खरंच तुझं अभिनंदन पूजा, माझं नाव घेतल्याबद्दल.
का हो? <laughs> आपल्याला खरं तर
<laughs> बघा मंडळी, मी सुद्धा मदत केली बरं का तिला, तिनं सांगितलं मला आज.
करते बरं का असं, म्हणजे प्रत्येक वेळेस सांगणं बे मी नाही म्हणजे नाही सांगत, पण करते तर पन्नास टक्के मी जर शंभर टक्क्यातलं आम्ही काम करतो ना, त्यातलं पन्नास टक्के ती करते आणि पन्नास टक्के मी करते.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
असू द्या असू द्या.
सगळ्या बहिणींना माझं सांगणं आहे, असं जरा थोडी मालकाची जरा स्तुती केली म्हणजे मालकाला बी जरा चेव येतो काम करायला.
बघा नाही तर उलट स्तुती केल्यावर उग मी नाही करा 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 हा असं म्हणचाल नाही तर उग मग काय तर करते बरं का, तसं काय नसतं.
नाही करा तुम्ही करा, पंच्याहत्तर टक्के करा. <laughs> होय,
माझ्या सगळ्या कामात मदत असते, कुठलं बी असू द्या. आता मी फोडणी देऊन घेते बाया. अजून एक बारकीच भाकर केली देवाला. आता ती दर्शन व्यवस्थित पटकन एक मोठी करायला लागली भाकर. तर आता एवढ्या एक दोन भाकरी झाल्या की आपण आता निवद दाखवणार आहे भाजी भाकरीचा. तर तोपर्यंत तुम्ही पण विश्रांती घ्या. आणि निवद पण भरून घेतली ती भाजी भाकरीची. तर आता ठेवायची ती आणि मग नंतर उर्वरित कार्यक्रम आमचा चालू होईल एक दोन वाजेपर्यंत. तर या सगळ्यांनी आता आम्ही पण जेवण वगैरे करणार आहे.
आरती करायची आपल्याला अजून.
आरती झाल्यावरच जेवण करायचे असते ते. तर आई हो, आता मी कसं घेऊ ती घ्या तुम्ही.
मी घेतो की एक.
अगं बाय हळदी कुंकू.
खावा आणि उद्या सकाळी माझ्या सोन्यांनो आज भाजी भाकरीचा निवद खावा, उद्यापासून गोडा धोडाचा पोट भरून खावा.
किती सुंदर दिसते ग पिल्ली.
हम्म. करा आता जेवण. आता आम्ही पण आरती वगैरे करतो.
तर आपण बाप्पांची आरती करणार आहे आणि मग उर्वरित कार्यक्रम आपला. ठीक आहे, घ्या.
हम्म.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर बुटे शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरा, ऋणजुन ते नुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला सर्वांना आरती द्या, आपल्या फॅमिलीला आरती घ्या सगळ्यांनी.
सगळ्यांना सुखाचं ठेव.
सुखा समाधानात ठेवा, ऐश्वर्य आरोग्य व्यवस्थित राहू दे सगळ्यांचं.
आता मंडळी.
चला, गौराईंचं आगमन झालं, गौरांना चहा पाणी झालं आणि त्यांना पाहुणचार झालाय, भाजी भाकरीचा निवद दाखवलाय. आणि मग आता आम्ही पण आता जेवण करू, टाइम झालेला आहे.
आमचा नैवेद्य खाण्याचा <laughs> टाइम झाला.
तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवण करा,
आणि आमचं गौरीचं आगमन कसं झालं ते नक्की कमेंटद्वारे आम्हाला सांगा.
नक्की सांगा. धन्यवाद, बाय.